Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अत्यंत महत्त्वाचा शब्द पाहणार आहोत, तो म्हणजे Res Judicata. आता प्रत्येकाला हा शब्द नवीन वाटतो आणि प्रत्येकाला उत्सुकता असते की Res Judicata म्हणजे काय, नेमका हा कुठे वापरण्यात येतो आणि कोणत्या केसेसमध्ये वापरण्यात येतो. तर Res Judicata हा दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजेच सिव्हिल प्रोसिजर कोड सेक्शन एलेवनमध्ये मेन्शन आहे, म्हणजे सी पी सीच्या सेक्शन एलेवनमध्ये आहे Res Judicata. आता Res Judicata म्हणजेच काय होते, नेमकं कशाबद्दल वापरतात? तर Res Judicata म्हणजे आता एका उदाहरणादाखल पाहूया आपण की सुरेशने एखादा दिवाणी दावा म्हणजे शेतीबद्दल किंवा रस्त्याबद्दल कोणताही दिवाणी दावा सिव्हिल सूट प्रतिवादी विरुद्ध दाखल केला होता. त्या त्या दाव्याचा एकदा निकाल झाला म्हणजे जजमेंट वगैरे पूर्ण झालं, तर त्याच कारणासाठी म्हणजे त्याच रस्त्याबद्दल किंवा शेताबद्दल त्याच कारणासाठी, त्याच मागणीसाठी आणि त्याच प्रतिवादी विरुद्ध सुरेशला पुन्हा दावा दाखल करता येणार नाही. तर हा जो अर्थ आहे Res Judicataबद्दलचा हा अर्थ आहे. तर फ्रेंड्स, thank you.